सगळ्या चौदा ते वीस या दरम्यान आम्ही ते डाटे घेणार आहेत त्यांचे. चलो, धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, बातमी मराठा आरक्षणाविषयी आहे. मराठा क्रांतीसूर्य मनोज जरांगे पाटील यांनी चौदा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट दरम्यान संबंध महाराष्ट्रातून विधानसभेचा डाटा गोळा करण्याचे आदेश दिलेले आहेत. तुम्ही बघू शकत असाल, सातारा जिल्ह्यातील मराठा सेवक सोहम शिर्के अखंड मराठा सेवक आहेत, ते आजपासूनच मान खटावमध्ये धावता गाव दौरा सुरू करणार आहेत व दहा तारखेच्या अनुषंगाने प्रत्येक गावची कोणकोणती तयारी झालेली आहे, किती लोक येणार आहेत, किती गाड्या येणार आहेत, हा तसेच मनोज जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे विधानसभेचा डेटा सर्व गोळा करण्यासाठी सोहम शिर्के प्रत्येक गावामध्ये येणार आहेत. तर सोहम शिर्के यांच्याकडून मराठा बांधवांना तसेच सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपापल्या गावामधील डाटा सोहमजींच्याकडे देऊन त्यांना सहकार्य करावे. मित्रांनो, येणाऱ्या दहा ऑगस्ट रोजी स्वराज्याची राजधानी सातारा या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांची शांतता रॅली व दौरा येणार आहे. तर हा दौरा सक्सेस करण्यासाठी जास्तीत जास्त मराठा लोकांनी व सर्व समाज बांधवांनी लाखोच्या संख्येने सातारला येण्याचे आव्हान सुद्धा सोहम शिर्के यांनी केलेलं आहे. पाहुयात सोहमजी काय म्हणतायत ते विस्तृतपणे.
जय शिवराय बांधवांनो, मी सोहम शिर्के, अखंड मराठा समाजसेवक. मी व्हिडिओ याच्यासाठी बनवला कारण उद्यापासून मी मान खटावमध्ये गावगावचा धावता दौरा करतोय. कारण येणाऱ्या दहा तारखेला आरक्षण जनजागृती व शांतता रॅली सातारा राजधानी येथे मनोज जरांगे पाटील साहेब येणार आहेत. तर त्या अनुषंगाने प्रत्येक गावची काय तयारी झाली, किती वाहनं येणार आहेत, किती लोक येणार आहेत, हा आपला महत्त्वाचा सर्वे असणार आहे. सोबतच त्या गावाला सपोज एखादा डिजिटल बॅनर लावायचा असेल तर ते पण आपण विचारणार आहे त्यांना. आणि आपण जे आपल्याला जे स्टिकर भेटणार आहेत गाडीवर लावण्यासाठी ते आपण फ्री ऑफ कॉस्ट देणार आहे. तर त्या अनुषंगाने आपण एक धावता दौरा करतोय. सोबतच येणारी विधानसभा खूप आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहे, कारण जर का ह्या विरोधक आणि सत्ताधाऱ्यांनी मिळून आपल्याला येणाऱ्या आचारसंहितेच्या अगोदर किंवा तेरा तारखेच्या अगोदर मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मार्गी नाही लावला तर आपली एक पूर्वतयारी म्हणून आपण एक सर्वे करतोय. तो सर्वे म्हणजे प्रत्येक गावातले जे काही त्याच्यामध्ये एकवीस पॉईंट्स आहेत, तर एकवीस पॉईंट्स आपण मी तुम्हाला या व्हिडिओसोबत ते सर्वेची जी काही लिस्ट आहे ते मी पाठवणारच आहे. तर या अनुषंगाने आपल्याला सर्वे करायचा आहे, जेणेकरून आपल्याला आपली पूर्वतयारी झाली पाहिजे. जर का मनोजदादा जरांगे पाटलांनी जसं सांगितलं की तेरा ते वीस पर्यंत सर्व मराठा समाजाने आपल्या आपल्या विधानसभेवाईज डेटा घेऊन या, तर आपल्याला तो डेटा कलेक्शन खूप इम्पॉर्टंट आहे. तर त्या अनुषंगाने आपण तो सर्वे फॉर्म पण मी तुम्हाला व्हिडिओसोबत पोस्ट करणार आहे. तर प्रत्येक गावाल्याने तो आपला जो सर्वे फॉर्म आहे मनोजदादा जरांगे पाटलाच्या आदेशानुसार आपल्याला तो पूर्ण भरून आपल्याला त्यांना सबमिट करायचा आहे. तर त्या अनुषंगाने माझा आता उद्या तीन दिवसाचा धावता गाव दौरा भेट आहे, तर सर्वांनी त्याला सहकार्य करावे आणि जास्तीत जास्त संख्येने, लाखोच्या संख्येने आपल्याला मान खटावमधून आपल्याला सातारा राजधानी इथे जायचं आहे. शेवटी आपल्या मुलांच्या हक्काचा प्रश्न आहे, मुलांच्या भविष्याचा प्रश्न आहे, म्हणून सर्वांनी जिम्मेदारीने या रॅलीसाठी यायचं आहे. तर आपला हा फक्त बोलतात ना धावता दौरा आहे, जेणेकरून आपल्याला सगळ्या गोष्टीची इन्फॉर्मेशन भेटेल आणि आपण जरांगे पाटलांच्या टीमला आणि जरांगे पाटलांपर्यंत आपल्या मान खटावची करेक्ट इन्फॉर्मेशन पोहोचवू शकतो. त्या अनुषंगाने हा सर्वे आणि हे धावता दौरा आहे, तरी सर्वांनी याला सहकार्य करावे एवढीच विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय.
परंतु वीस चौदा ऑगस्ट ते वीस ऑगस्टपर्यंत आम्ही काही इथं पण बैठका ठेवलेल्या आहेत, कारण एकोणतीस ऑगस्टला आम्हाला निर्णय घ्यायचा आहे, पाडायचेत का उभा करायचे या संदर्भात. त्याच्यामुळं इथंसुद्धा समीकरणं कसे जुळतात हे बघण्यासाठी पण बैठका लावलेल्या आहेत. त्या बैठकाचा तारखेचा सगळा अंदाजा घेऊन विदर्भातला आणि कोकण मुंबईतला दौरा आम्ही टाकणार आहेत. परंतु इकडं बी नुसते दौरेच जर करीत बसावं तर समीकरणं तरी जुळवायचे कवा, आणि दिवस थोडे आहेत. त्यामुळेच मी पाठीमागच्या दोन चार दिवसापूर्वीच लोकांना सांगितलं की तयारी राहू द्या, जर मग समाज म्हणला लढायचं तर कागदपत्र काढून ठेवा, टायमाला परत नको की निर्णय घेतला ना आता कागदपत्रच नाही काढा, जे जे आहेत ते ते काढा. पण असे एक लक्षात ठेवा, पण कागद गावागणीच काढीत आणि सगळे, म्हणजे एका गावातून व्हायचे पाच पाच आणि सहा सहा उमेदवार आणि मतदारसंघात राहायचे दोन हजार उमेदवार, असं नाही झालं पाहिजे. एकच देणार आहेत हे बी लक्षात असू द्या, कारण तेही मी त्या.